दरम्यान डॉक्टर महिलेच्या मृत्यू प्रकरणावरून थेट राहुल गांधींनी शोक व्यक्त केलाय. ही आत्महत्या नसून हत्या असल्याची टीका राहुल गांधींनी केली आहे. न्यायाच्या या लढाईमध्ये आम्ही पीडितेच्या कुटुंबासोबत खंबीरपणे उभे आहोत, अशी ग्वाहीही राहुल गांधींनी दिली आहे. तर राहुल गांधींची एक पोस्ट आपण बघतोय. बलात्कार छळाला कंटाळून साताऱ्यामधल्या डॉक्टरची आत्महत्या सुसंस्कृत समाजाला हादरवणारी आहे. इतरांच्या वेदना कमी करणारी एक आशादायक डॉक्टर मुलगी गुन्हेगारांच्या छळाची बळी ठरली. भाजपशी संबंधित व्यक्तींनी त्यांच्यावर भ्रष्टाचार करण्यासाठी दबाव आणण्याचा प्रयत्न केला. सत्तेनं संरक्षित गुन्हेगारी विचारसरणीचं हे सर्वात भयानक उदाहरण आहे. ही आत्महत्या नसून हत्याच आहे. न्यायाच्या लढाईमध्ये पीडितेच्या कुटुंबासोबत आम्ही उभे आहोत. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या फलटणमधील आजच्या कार्यक्रमावरून विरोधकांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्या आहेत आपण पाहूयात.